Kolhapur शहरातील कचरा उठावाचा प्रश्न अधूनमधून ऐरणीवर येतो. त्यातच आता उपनगर आणि शहराशेजारील गावांमध्ये मुख्य मार्गावर टाकला जाणारा कचरा प्रवासी आणि पर्यटकांची डोकेदुखी बनलाय. बाहेर गावाहून येणाऱ्या पर्यटकांचं कचऱ्याच्या ढिगानं स्वागत होत असल्यानं शहराची प्रतिमाही डागाळली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे ॲक्शन मोडवर आलेत. शहराशेजारी उपनगर आणि ग्रामीण भागात रस्त्यावर कचरा आढळल्यास ग्रामसेवक आणि सरपंचांवर कारवाई करण्याचा इशारा जिल्हाधिकारी येडगे यांनी दिला आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई, श्री क्षेत्र jotiba यांसारख्या तीर्थक्षेत्रामुळे आणि Kolhapur जिल्ह्याला लाभलेल्या ऐतिहासिक नैसर्गिक वारशामुळे Kolhapur शहरासह आजूबाजूच्या परिसरात पर्यटकांची गर्दी वाढतीये. मात्र शहरात प्रवेश करणाऱ्या रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. त्यामुळे पर्यटकांसह उपनगरात असणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास होतोय. ग्रामीण भागातील आणि उपनगरातील कचऱ्यानं पर्यटकांचं स्वागत होत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आता थेट सरपंच आणि ग्रामसेवकावर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. शहरात येणाऱ्या प्रमुख रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग आढळल्यास संबंधित ग्रामपंचायतीवर कारवाई होणार असून थेट सरपंचांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. जिल्हा प्रशासनाकडून अशी 46 ठिकाणं निश्चित करण्यात आली आहेत. त्यामध्ये करवीर तालुक्यातील 14 तर हातकणंगले तालुक्यातील 4 ग्रामपंचायत आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ग्रामसेवक आणि सरपंचांची बैठक घेत कडक शब्दात इशारा दिलाय. ज्या ठिकाणी कचरा पडतो त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था म्हणून ग्रामपंचायतीनं कचऱ्यासाठी व्यवस्था करावी. निश्चित केलेल्या 46 ठिकाणी पुन्हा कचरा आढळल्यास सरपंचांवर कारवाई करू असा इशारा दिला. दरम्यान रोज या ठिकाणावरील क्षणचित्र GPSद्वारे टिपली जातील आणि तिथं पाहणी केली जाईल असंही जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलंय.